Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. शिक्षक पतसंस्थेच्या निवडणुकीत जुनी पेन्शन संघटना पूर्ण ताकदीने उतरणार - श्री. राम शिंदे. सोलापूर सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकी संदर्भात आज उत्तर सोलापूर तालुका शिक्षक पतसंस्थेच्या सभागृहात सोलापूर जिल्हा जुनी पेन्शन संघटनाच्या जिल्हा कार्य कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक पार पडली. आजच्या बैठकीत जिल्हा कार्यकारिणीच्या सदस्यांनी तालुका तालुक्यातील आढावा सादर केला. सर्व बाबींवर तपशीलवार चर्चा होऊन आगामी शिक्षक पतसंस्थेच्या निवडणुकीत सोलापूर जिल्हा जुनी पेन्शन संघटनेने पूर्ण ताकदीने उतरण्याचा निर्णय घेण्यात आला. सोलापूर जिल्हा जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने आजपर्यंत जिल्ह्यातील शिक्षकांच्या हक्कासाठी व न्यायासाठी सातत्याने आवाज उठविला आहे. सेवानिवृत्त शिक्षकांच्या पेन्शनची प्रकरणे, सामाजिक बांधिलकी जपत केलेली काम, डीसीपीएस कपातीचा हिशोब, पदोन्नती, वरिष्ठ वेतनश्रेणी प्रस्ताव मंजुरी, वैद्यकीय बिले, फंड बिले या माध्यमातून हजारो शिक्षकांना न्याय मिळवून दिला आहे. पेन्शन संघटनेच्या सातत्यपूर्ण संघर्षामुळे आज महाराष्ट्रात सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू होण्याची वाट सुकर झाली आहे. सोलापूर जिल्ह्यातील हजारो शिक्षकांच्या आज पेन्शन संघटनेकडून खूप अपेक्षा आहेत. तरुणांचे संघटन, प्रत्येक प्रश्नासाठी प्रामाणिकपणे धडपडणारे व प्रश्न सुटेपर्यंत संघर्ष करणारे संघटन म्हणून आज पेन्शन संघटनेची स्वतंत्र ओळख आहे. सभासदांच्या हिताचा विचार करून पेन्शन संघटना या निवडणुकीत उतरणार आहे. सोसायटीच्या मयत सभासदांच्या कुटुंबियांना दहा लाखांची सानुग्रह मदत, तीन लाख कर्ज मर्यादा, एक अंकी व्याजदर यासह सभासदांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर सभासदांना न्याय मिळवून देण्यासाठी पेन्शन संघटना सभासदांच्या पाठिंब्याच्या आणि आशीर्वादाच्या जोरावर या निवडणुकीला सामोरे जाईल. सोलापूर जिल्हा जुनी पेन्शन संघटनेच्या जिल्हा कार्यकारिणीच्या बैठकीत आज राज्य नेते प्रशांत लंबे, तात्यासाहेब जाधव, राम शिंदे, किरण काळे, साईनाथ देवकर, आशिष चव्हाण, बाबासाहेब घोडके, विजय राऊत, शिवानंद बारबोले, अमोल शिंदे, कृष्णा पवार, भीमशन खंदारे, चंद्रकांत सुरवसे, गणेश कुंडले, सतीश लेंडवे, विठ्ठल पाटील, संजय ननवरे, अर्जुन पिसे, सतीश चिंदे, सेदप्पा कोळी, उमेश सरवळे, धनंजय धबधबे, संदीप गायकवाड, उमेश उघडे, मोहन पवार, दत्तात्रय गोरे, सचिन क्षीरसागर, ज्ञानेश्वर चव्हाण, अरुण चौगुले, महेश कसबे, नेताजी रणदिवे, राजेंद्र सूर्यवंशी, राजेंद्र कांबळे, स्वाती चोपडे, दीपक वडवेराव, अरुण राठोड, कमलाकर दावणे, प्रवीण देशमुख, रियाज मुलानी, विनोद खाडे, सुरेश चव्हाण, ज्ञानेश्वर मिसाळ आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर जिल्हा जुनी पेन्शन संघटनेच्या जिल्हा कार्यकारिणीची बैठक आज इथं संपन्न झाली. आजच्या या बैठकीमध्ये येणाऱ्या काळामध्ये सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेची जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीच्या संदर्भाने पेन्शन संघटनेची भूमिका काय असावी या संदर्भात आज जिल्हा कार्यकारिणीमध्ये अतिशय गांभीर्यानं आणि सहानुभूतीपूर्वक सगळ्या मुद्द्यांचा विचार करून चर्चा करण्यात आली. या सगळ्या चर्चेच्या अंती पेन्शन संघटनेने आज पूर्ण ताकदीने एकमताने निर्णय घेतलेला आहे की येणारी शिक शिक्षक सोसायटीची जी निवडणूक आहे ती पेन्शन संघटना सभासदांच्या हितासाठी पूर्ण ताकदीने लढवणार आहे. या सोसायटीच्या निवडणुकीमध्ये सभासदांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी, त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी पेन्शन संघटना या निवडणुकीमध्ये उतरते आहे. स सोसायटीच्या मयत सभासदांच्या कुटुंबियांना किमान दहा लाख रुपयाचा सानुग्रह मदत सोसायटीकडून मिळाली पाहिजे. सोसायटीचा कर्जाचा व्याजदर हा एक अंकी झाला पाहिजे आणि त्याचबरोबर इतर अनेक ज्या लाभाच्या योजना आहेत, आज सोलापूर जिल्ह्याच्या आजूबाजूला आपण पाहतो की शिक्षकांना कर्जासाठी बाहेरच्या जिल्ह्यामध्ये हेलपाटे मारावे लागतात. तीच कर्ज मर्यादा जर आपल्या जिल्ह्यातून वाढवून देता आली तर निश्चितपणे शिक्षकांचा होणारा त्रास कमी होणार आहे. त्यामुळे वाढ कर्जाची मर्यादा वाढवणे आणि इतर सभासद हिताचे मुद्दे घेऊन पेन्शन संघटना या निवडणुकीमध्ये निश्चितपणे उतरेल. सोलापूर जिल्ह्यामधील हजारो शिक्षकांचा पेन्शन संघटनेच्या पाठीमागचा वाढता पाठिंबा, तरुणांच्याकडून असणाऱ्या शिक्षकांच्या अपेक्षा या पाहता तर पेन्शन संघटना जवळपास चार ते पाच हजार शिक्षकांचा पाठिंबा आजपर्यंत या पेन्शन संघटनेला मिळालेला आहे आणि मिळतो आहे. वरचेवर अनेक संघटना या पेन्शन संघटनेला पाठिंबा देण्यासाठी पुढे येत आहेत. तर अशा सगळ्या समविचारी संघटनांना पुढे घेऊन, सोबत घेऊन पेन्शन संघटना या आगामी निवडणुकीमध्ये निश्चितपणे सभासदांच्या हितासाठी पूर्ण ताकदीने लढेल.
सभासदांना काय आवाहन कराल?
सभासदांना मी आवाहन करतो की आजपर्यंत आपण सगळा कारभार पाहिलेला आहे, आजपर्यंत होणाऱ्या अडीअडचणी आपण सगळ्या अनुभवलेल्या आहेत. या अडचणीतून मार्ग जर काढायचा असेल तर निश्चितपणे पेन्शन संघटनाच आपल्यासमोर एक सक्षम पर्याय आहे आणि या पर्यायाचा आपण पूर्ण ताकदीने आपण हा पर्याय आपल्यासमोर येतोय तर त्याचा आपण विचार करावा. कर्ज मर्यादा वाढ निश्चितपणे पेन्शन संघटना कर्ज मर्यादा वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर मयत सभासद, मग तो कोणताही सभासद असो, त्या सभासदाला त्याच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी पेन्शन संघटना प्रयत्न करणार आहे. कर्ज कर्जाचा व्याजदर कमी झालाच पाहिजे, पण त्याचबरोबर लाभांश जास्तीत जास्त कसा मिळेल, सगळ्या सुविधा घरपोच कशा मिळतील यासाठी पेन्शन संघटना नव्या संकल्पना घेऊन आपल्या समोर येते. त्यामुळे या पर्यायाचा आपण निश्चितपणे विचार करावा आणि मला खात्री आहे की सभासद निश्चितपणे पेन्शन संघटनेला भरभरून प्रेम देतील याची आम्हाला.
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.
पेन्शन संघटनेचा, पेन्शन संघटनेचा.
हम सब एक है, हम सब एक है. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेचा.
एकच मिशन, एकच मिशन.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब
पेन्शन संघटनेचा.
अरे कोण म्हणतंय येत नाही आणल्याशिवाय राहत नाही. अरे कोण म्हणतंय येत नाही, अरे कोण म्हणतंय येत नाही. एकच मिशन, एकच मिशन.
एकच मिशन,
एकच ध्यास, शिक्षकांचा विकास.
एकच ध्यास, शिक्षकांचा विकास. एकच ध्यास, शिक्षकांचा विकास. एकच ध्यास, शिक्षकांचा विकास. पेन्शन संघटनेचा, पेन्शन संघटनेचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.